100 ग्रॅम वापरित. ही आणि ती दावणी. सेटिंगला.
नमस्कार, Netsurf communication private limited Poona या कंपनीच्या वतीने आज मी सासवड चांबळी या ठिकाणी कनसे साहेबांच्या काकडीच्या प्लॉटवरती उभा आहे आणि कनसे साहेबांनी आपल्या कंपनीचा स्टिमरिच बायो वापरलेला आहे या काकडीसाठी. त्याचा त्यांना काय रिझल्ट आला आहे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार साहेब, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. मारुती कृष्ण कंशी. राहणार
बरोबर. तुम्ही आपले हे औषध वापरले याच्यावर स्टिमरिच आणि बायो, काय फरक पडलाय हो?
हो. भरपूर वाढ पण पटकन झाली आणि पानाला कलर पण चांगली आहे.
हां, पानाला चांगला कलर आला आणि वाढ पण चांगली झाली.
हो. चांगली आहे.
काकडीचे मध्ये उत्पादन वाढले का?
उत्पन्न पण वाढलं.
आणि फुलकळी वगैरे?
हो, भरपूर आहे ना, हे बघा.
फुलकळी वगैरे भरपूर आहे, म्हणजे प्रत्येक स्टेपला फुलकळी सेटिंग या ठिकाणी आपण बघतोय.
हो हो हो, एक नंबर.
बरोबर. तुम्ही समाधानी आहात काय? समाधानी आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
तर आम्ही वापरलेली औषधं तुम्ही पण वापरा, तुम्हाला पण चांगलं उत्पन्न भेटेल.
वापरलं पाहिजे. बरोबर बरोबर. धन्यवाद सर, आपल्या कंपनीची औषधं वापरलीत आणि आमच्या.